एकोणऐंशी वर्षांपासून मिंगडेवाडीतील ग्रामस्थ रस्त्याच्या प्रतीक्षेत तलावाच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास अनेकवेळा मागणी करूनही लोकप्रतिनिधी व प्रशासनाचे दुर्लक्षक डॉक्टर गणेश घवळे पाटोलदात द्विपूर्णांक अठ्ठावीस शतांश देशाला स्वातंत्र्य मिळून नुकतेच एकोणऐंशी वर्षे पूर्ण झाली मात्र असूनही ग्रामीण भागातील अनेक गावे मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत पाचोदा तालुक्यातील वाघिरा ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या मिंगडेवाडी गावाला असतागायत दांबरी रस्ता मिळालेला नाही त्यामुळे येथील ग्रामस्थांना दररोज हाल सहन करावे लागत आहेत ग्रामस्थांनी वारंवार लोकप्रतिनिधींपासून मंत्र्यांपर्यंत किमान रस्त्याची तरी सोय करावी अशी मागणी केली यासाठी त्यांनी जलसमाधी आंदोलन रास्ता रोको आंदोलन देखील केले परंतु केवळ आश्वासनांचे गाजर दाखवले गेले त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट असून ते आता मोठ्या आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते डॉ गणेश हवळे यांनी दिली तलावाच्या सांडव्यातून जीवघेणा प्रवास मेंगडेवाडी ते वाघिरा या रस्त्याची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे रस्ता नसल्याने एस टी बससेवा येथे पोहोचत नाही पावसाळ्यात गावकऱ्यांना दूध दुभते विक्रीसाठी बाजारहाट दवाखाना तसेच विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी तलावाच्या सांडव्यातून जीवघेणा प्रवास करावा लागतो पालक दररोज आपल्या लेकरांच्या जीवावर उदार होऊन शाळेत पाठवतात ग्रामस्थांचा आवाज शरस्त्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी विष्णू बांगर मल्हारी आरबुडे रामेश्वर शिंदे छत्रभुज रांजवण राजेभाऊ कदम जगन्नाथ बोंबडे कृष्णा जगदाळे श्रीहरी आरगुडे दिलीप जाधव यश बांगर आदी ग्रामस्थांनी केली आहे लवकरच रास्ता रोको आंदोलन अहमदपूर अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गापासून फक्त सात किलोमीटर अंतरावर असूनही रस्त्याच्या अभावामुळे नऊशे लोकसंख्या असलेल्या गावाला दरवर्षी संकटांना सामोरे जावे लागते एक ते चारवीपर्यंत पर्यंत शाळा गावात आहे मात्र पुढील शिक्षणासाठी वाघेरा लिंबा गणेश भायाळा येथे जाण्यासाठी रस्ताच नाही त्यामुळे पालक व विद्यार्थी अक्षरशः गेले आहेत लवकरच राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन उभारले जाईल असा इशारा डॉक्टर गणेश लवळे यांनी दिला डॉक्टर गणेश लवळे लिंबा गणेशकर देशाला स्वातंत्र्य हो अठ्याहत्तर वर्ष झाली मात्र ग्रामीण भागातल्या काही गावांमध्ये ज्या मूलभूत सुविधा आहेत रस्त्याच्या त्यापासून गाव वंचित आहे पाटोदा तालुक्यातील वाघिरा ग्रामपंचायत अंतर्गत मेंगळेवाडी गाव जे आहे साधारणतः आठशे ते नऊशे लोकसंख्येचं गाव आहे या गावाला पहिल्यापासून अद्याप दामगीर रस्ता नाहीये त्यामुळे एसटी या गावात आपण पोहोचू शकत नाही दुसरीकडे जर पाहिले तर या रस्त्याला जाताना तलावा शेजारी जो पाय रस्ता वाटतो आहे पावसाळ्यामध्ये या ठिकाणी पाणी साचल्यामुळे या लोकांना दवाखान्यासाठी असेल दूध दुखत असेल भाजीपाला असेल खतबिवे असेल किंवा लिंबा बाजार होता असेल किंवा शालेय विद्यार्थ्यांचं शिक्षण असेल त्या ठिकाणी अडचणी येतात मुलांना पावसाळ्यामध्ये बरेच वेळा आठ आठ दहा दहा दिवस सुट्टी घ्यावी लागते या ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधी असतील किंवा अधिकारी यांना वारंवार निवेदन दिलेले आहेत दोन हजार वीस मध्ये या ठिकाणी जलसमाधी आंदोलन सुद्धा केलं होतं मात्र या ठिकाणी निधी बंद झाला आहे परंतु अद्याप या ठिकाणी रस्ता झालेला नाही या ग्रामस्थांची अशी मागणी कमीत कमी आम्हाला रस्ता द्यावा अशी यांची प्रमुख मागणी अडचण गेले पाच ते सहा दिवस झाला पावसाचं चालू आहे सारखा आणि त्याच्यामुळं आमच्या गावाकडे येता जाता येत नाही बाजार हाट दुधाचा प्रश्न बाहेर दूध नेता येत नाही श्वास दिवसांना लाईट नाही दळण नाही त्याच्यामुळं आम्हाला येता येत नाही तर श्री असणार एवढीच विनंती की आमचा पूल करून आमच्या रस्त्याची सोय करावी माझं नाव मंदारी ज्ञानोबार हो रानार मेंगडेवाडी तालुका पाठोदा जिल्हा बीड मागील दोन ते तीन पिढ्यापासून मेंगडेवाडीला अजिबात रस्ता नाहीये तर मागच्या आठ दिवसापासून पूर्ण दळणवळण बंद झालेला आहे दूध घालायला माणसाला येता येत नाही दवाखान्यात जाता येत नाही तर आम्ही या रस्त्यासाठी पूर्ण लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांकडे एलपट्टे घालून निवेदना देऊन सगळे परेशान आहेत लोक तरी रस्ता करण्यात यावा अशी आमची शासनाला विनंती आहे काय विष्णू विठ्ठल बांगर रानार वगैरे तालुका पाठोदा जिल्हा बीड गेल्या सत्तर ते पंच्याहत्तर वर्षापासून आज आमचं गाव मेंगडेवाडी या गावाला रोड नाही आज माझ्या आधीला हॉस्पिटलला नेण्यासाठी रोड नाही माझ्या आजी आज भोत भरपूर आजारी आहे कारण की मेंगडेवाडी हा रोड तत्काळ हवा ही गावकर ज्योतिती नम्र नम विनंती आहे रामेश्वर प्रकाश शिंदे